तीन महीने का काम सिर्फ तीन दिनों में, सस्ता वॉलपेपर प्लास्टिक पेंट के साथ ढाई सौ रुपए तक। Jai agency and wallpaper, Domino's pizza के सामने, शॉप नंबर आठ, छापरू नगर, नागपुर। कॉल करें nine five two seven two five one four eight three nine पर।
नागपूर शहरात गणेशपेठ पोलिसांनी ऑपरेशन थंडर येऊया नशामुक्त समाज घडवूया या मोहिमेअंतर्गत मोठी कारवाई करत गांजा विक्री करणाऱ्या दोघांना अटक केली. पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल यांच्या संकल्पनेतून सुरू असलेल्या या मोहिमेत एकतीस ऑक्टोबर रोजी सकाळी पावणे आठ ते पावणे दहा वाजेच्या दरम्यान गणेशपेठ पोलिसांचे पथक गस्तीवर असताना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे रामझुला पुलाखाली चांदशाह वली दर्गाजवळ पांढऱ्या रंगाची अल्टो कार क्रमांक एम पी अठ्ठेचाळीस सी ए एकवीस एकोणऐंशी तपासण्यात आले. कारमध्ये संशयित नरसिंगराव शामराव देशमुख वयवर्ष बेचाळीस व किरण निलेश देशमुख वयवर्ष चौतीस हे दोघे आढळले. त्यांच्या वाहनातील चार कापडी पिशव्यांमधून सतरा किलो तेहतीस ग्रॅम गांजा मिळून आला. आरोपींनी हा गांजा विक्रीसाठी नागपुरात आणल्याची कबुली दिली. पोलिसांनी गांजा, कार आणि पाच मोबाईल फोन असा एकूण पाच लाख सदोतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. आरोपींविरुद्ध कलम आठ क वीस ब दोन एकोणतीस एन डी पी एस कायद्यानुसार गुन्हा नोंदवून अटक करण्यात आली असून आरोपींचा शोध सुरू आहे. ही कारवाई गणेशपेठ पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी ठरली आहे.
तिथे नमूद क्रमांकाची कार आल्यानंतर आम्ही ती कार थांबवली आणि त्यांच्याकडे चौकशी केली. कारमध्ये आकाश बजाज, नरसिंगराव शामराव देशमुख वय बेचाळीस वर्षे, राहणार विनोबानगर, बैतूल, तालुका जिल्हा बैतूल, राहणार मध्य प्रदेश आणि किरण निलेश देशमुख वय चौतीस वर्षे, राहणार एल सी एच तीनशे पंच्याऐंशी, आंबेडकर नगर, गायत्री मंदिरजवळ, बाताखेडा, बैतूल, तालुका जिल्हा बैतूल, मध्य प्रदेश. एक महिला आणि एक पुरुष असे दोन व्यक्ती त्यामध्ये बसून दिसल्या. आम्ही ती कार थांबवून त्याच्या कारची झडती घेतली दोन पंचासमक्ष आणि एन डी पी एस कायद्याच्या सगळ्या तरतुदीचं पालन करून आम्ही त्यांची झडती घेतली. त्यांना विचारपूस केली असता त्यांनी सदर कारमध्ये गांजा आणल्याचं कबूल केलं. घटनास्थळावरच आम्ही त्याचा पंचनामा करून गांजाची मोजदाद केली असता सतरा किलो तेहतीस ग्राम गांजा आम्हाला मिळून आलेला आहे. सविस्तर पंचनामा करून आम्ही सदर आरोपीला अटक करून आज रोजी न्यायालयामध्ये हजर केलेला आहे आणि आरोपीचा तीन तारखेपर्यंत पी सी आर मिळालेला आहे. म्हणजे न्यायालयाने आरोपीला तीन तारखेपर्यंत पी सी आर दिलेला आहे. आता तो गांजा नेमका कोणासाठी आणला होता, कुठून आणला होता, इथे कोणाला विकणार होते, याच्यामध्ये अजून किती आरोपी आहेत, तसं यातील आरोपितांनी जे अटक आरोपी आहेत त्यांनी अजून दोन आरोपींची नावं सांगितलेली आहे आम्हाला. आकाश बजाज राहणार विनोबानगर बैतूल आणि अजय पवार राहणार विनोबानगर बैतूल असे दोन आरोपी यामध्ये अजून फरार आहेत. कदाचित ते आसपासच्या परिसरात असतील, पोलिसांनी तात्काळ अटक केली किंवा पकडलं त्याच्यामुळे ते पळून गेले असतील, त्यामुळे ते आम्हाला सापडले नाही. पण आम्ही लवकरच त्यांना अटक करू आणि सदर आरोपी विरुद्ध प्रभावी कारवाई सुद्धा करू. आदरणीय पोलीस आयुक्त नागपूर शहर डॉक्टर रवींद्र सिंगल साहेब यांनी ऑपरेशन थंडर अंतर्गत जे अंमली पदार्थावर प्रभावी कारवाई करण्याबाबतचे जे आदेशित केलेले आहे त्या अनुषंगाने गणेशपेठ पोलिसांनी आज अत्यंत उत्तम कामगिरी केलेली आहे. आणि या हा मुद्देमाल किंवा गांजा नेमका कुठून आला होता, एवढ्या मोठ्या प्रमाणात गांजा त्यांनी कोणाला विकण्याकरता आणला होता, याबाबत सुद्धा आम्ही सखोल तपास करून पुढील कारवाई करणार आहोत. मुद्देमाल हा जो आहे, मुद्देमाल एकूण तीन लाख चाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल आहे. सतरा किलो तेहतीस ग्राम गांजा आहे, एकूण तीन लाख चाळीस हजार रुपयाचा आहे. आणि कारची किंमत एकूण एक लाख पन्नास हजार आहे. एकूण पाच लाख सदतीस हजार रुपयाचा मुद्देमाल आम्ही आरोपिताकडून जप्त केलेला आहे.
बैतुले ज्वेलर्स, सोने चांदी के आभूषणों के निर्माता और विश्वसनीय विक्रेता। हॉलमार्क इक्यानवे पॉइंट सिक्स ज़ीरो और निन्यानवे पॉइंट पाँच के आभूषणों पर सौ परसेंट वापसी की गारंटी और सिर्फ पाँच percent making charges.
Making charges start from five percent only. Shri Ganesh apartment, shop number one, Guru Prasad Nagar, Gajanan society, Jindal public school के pass, Datwadi, Nagpur. तो देर किस बात की, अभी विजिट करें बैतुले ज्वेलर्स, भरोसे के साथ सुधीर जी बैतुले और समीर जी बैतुले।